होत असतानाच आता तुम्ही नवी मुंबईमध्ये आपलं प्रस्ताव जे आहे ते वाढवताना पाहायला मिळतंय त्या ठिकाणचे तेरा नगरसेवक हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतात एकीकडे एक एक गणेश नाईकांचा जा जनता दरबार तर दुसरीकडे नवी मुंबईमधले तेरा नगरसेवक गणेश नाईकांना शह देण्याचा हा शिवसेनेचा प्रयत्न आहे का बघा हा कुणालाही शह देण्याचा विषय नाही आहे नाईक साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहात युतीचे नेते आहेत उद्या एकनाथ शिंदेसाहेब यांचा उपस्थितीत निर्धार मिळावा आहे शिवसेनेचा निर्धार मिळावा आहे आणि नाही तेरापेक्षा तेरा जास्त नगरसेवक उद्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस उभाटा वर्षोनुवर्ष निवडून येणारे हे नगरसेवक आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती या ठिकाणी विश्वास ठेवला जातो आहे संपूर्ण महाराष्ट्रातकर असतील द्वारकानाथ भोईर असतील नाटासाहेब असतील चौगुले असतील अशा सगळ्यांच्या कामावर विश्वास ठेवून ही मंडळी आमच्यासोबत येत आहेत मी त्या ठिकाणचा खासदार आहे त्यामुळे मला त्या ठिकाणी वेळ द्यावा लागणार आणि मी वेळ देतो आहे मीरा भाईंदरसुद्धा माझ्या मतदारसंघात आहे त्या ठिकाणी सरनाईक साहेब आमचं खूप चांगलं काम करत आहेत त्यामुळे ठाणे लोकसभामध्ये शिवसेना वाढवणं नगरसेवक वाढवणं युतीचं नगरसेवक वाढवणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि त्यामुळे मी नवी मुंबईमध्ये जास्त वेळ देतोय दौरे वाढलेले आहेत संघटना वाढवण्यासाठी मुंबई म्हणावं लागेल का हा मिशन नवी मुंबई महायुतीचा आम्हाला महापौर आणायचा आहे आमची युती आहे शिवसेना भाजप युती आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी उभाटा हे वर्षानुवर्ष निवडून येणारे नगरसेवक शिवसेनेत येत आहेत यामुळे युतीची ताकद वाढणार आहे आ तेरा अधिक आणखी जवळजवळ ती संख्या सतरा ते अठरा झालेली आहे उद्या तुम्हाला कळेल की हे सर्व युतीच्या विरोधातल्या पक्षातील नगरसेवक आहेत आणि ते शिवसेनेच्या रूपाने महायुतीमध्येच प्रवेश करतात महायुतीची ताकद वाढवणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो तर म्हणतात की युतीची ताकद वाढणार आहे मात्र ते गणेश नाईक यांच्याकडे न जातात खास करून एकनाथ शिंदे यांच्याकडे वळले आहेत त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे एकनाथ शिंदेकडे जास्तीत जास्त नगरसेवक वळतात कुठंतर महाविकास आघाडीचे गणेश नायकाकडे जाण्याचे आयोजन तुमच्याकडेच येतात कुठं ते शहर असं काही नाहीये शेवटी महायुतीमध्ये आहेत नाईक साहेब पण महायुतीत आहेत आम्ही पण महायुतीत आहे शेवटी दो दोन अधिक दोन पाच होतात दोन अधिक दोन तीन होत नाहीत त्यामुळे युतीची ताकद वाढवणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि आमच्याकडे आले तरी महायुतीतच आले शेवटी आम्ही एकत्र लढतोय त्यामुळे त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो आहे आणि उद्या बसवण्यासाठी शिवसेनेचा महापौर बसवण्यासाठी या सगळ्या हल्ल्या सुरू आहेत महायुतीचा महापौर स्वतंत्र महायुतीचा महापौर बसवणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो सर वर होणारा जो निर्धार मेळावा आहे या निर्धार मेळाव्या अंतर्गत जे काही पक्ष त्या अनुषंगाने नवी मुंबईवरती शिवसेनेचा भगवा फडवायचा निर्धार आहे का स्वतंत्र निवडणूक लढणार का नाही आम्ही तर महायुती म्हणून विधानसभा लढलो महायुती म्हणून लोकसभा लढलो आणि महापालिका सुद्धा महायुती म्हणून लढणार आहोत आमची एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेल्या महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे आमची तयारी आहे की महायुती म्हणून आम्हाला निवडणुका लढायच्या आणि जर कोणाची वैयक्तिक लढण्याची तयारी असेल तर आम्ही वैयक्तिकसुद्धा आम्ही लढू शकतो त्या पद्धतीने आमच्या संघटनेची बांधणी त्या ठिकाणी सुरू आहे महायुती म्हणून लढणं हे आमचं पहिलं प्राधान्य असणार आहे पण जर कोणाला युती करायची नसेल एकत्र यायचं नसेल तर, नसे, तर आम्ही स्वतंत्र साठी सुद्धा समर्थ आहोत काल आणि आजमध्ये सामना मधून अनेक पद जाहीर करण्यात आलेली आहे कुठेतरी त्यांना चांगली पद देण्यात आलेली आहे का वाटतं एकंदरीत एकीकडे हाकलपट्टे अशा प्रकारचे देखील सामना म्हणून जाहिरात निर्माण होते पदांची खैरात सध्या सुरू आहे सामन्यामधून पण ती घ्यायला तर कोण पाहिजे रस्ते का माल सस्ते मे आपण म्हणतो ना बुधवारचा बाजार आणि त्या ठिकाणी जुने कपडे इस्त्री करून विकण्याकरता ठेवलेले असतात एकदम कडक त्याला डायबी करून ते कपडे पण ते जुनेच असतात ठिघळबिघड लावलेलं असतं शिलाई मारलेली असते आणि ते लोक बोलत असतात रस्ते कमाल सस्ते मे रस्ते कमाल सस्ते मे तशी अवस्था उभाटाची आणि सामनाची झालेली आहे आव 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 पद लो पद लो के केली भी कोई तयार नाही आहे असा हा डोंबाऱ्याचा खेळ सुरू आहे रस्त्यावरती पदं मांडलेली आहे पण घेण्याकरताही कोण नाही फुकट द्यायला तयार आहेत आहो फुकट लेलो फुकट लेलो पण फुकटही घ्यायला कोण तयार नाही आहे त्यामुळे फेरीवाल्याप्रमाणे बुधवारच्या बाजारात जुने कपडे इस्त्री करून विकतात त्या पद्धतीने फुकट विकतायत तरी सुद्धा त्यांचे माल घेण्याकरता कोणी तयार नाही आहे ही अवस्था उबाटाची झालेली आहे सर पुण्यामध्ये अजित पवार आणि शरद पवार यांची अडीच तास बंद चर्चा सुरू आहेत पुन्हा ते दोन्ही काका कुठे जवळ आले आहेत का हे बघा शरद पवार साहेब असतील अजितदादा असतील सहकार क्षेत्रामध्ये ही मंडळी काम करत आहेत अनेक शैक्षणिक संस्था अनेक साखर संस्था हे एकत्र काम केलेलं आहे सहकार क्षेत्र असेल शैक्षणिक क्षेत्र असेल यामध्ये यांच्या एकत्र असताना संस्था एकत्र उभ्या केलेल्या आहेत पक्षीय राजकारण हे वेगळं असतं पक्षाचं राजकारण वेगळं असतं कौटुंबिक नातेसंबंध वेगळे असतात सामाजिक सहकार क्षेत्राचं काम वेगळं असतं पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर पक्षाची मतं मागणं मांडणं वेगवेगळे व्ह्यूज असणं परंतु सामाजिक सहकार्य आणि कौटुंबिक वातावरणामध्ये वाद हे कधीच आणले गेले नाही पाहिजेत पवारसाहेब हे मोठे नेते आहे त्यामुळे त्यांच्या एकत्र येण्यावर एकत्र बैठकीवरती कधीही कोणी संशय घेऊ नये हे उद्धव ठाकरे यांनी यातून शहाणपण घ्यावं पवारसाहेबांकडनं यांनी शहाणपण घ्यावं फक्त त्यांनी पवारसाहेबांच्या मदतीने त्यांची खु स्वतःची खुर्ची घेतली मुख्यमंत्रीपदाची परंतु हे शहाणपण हे पवारसाहेबांकडनं घेणं गरजेचं होतं ते उद्धव ठाकरे यांनी घेतलं नाही कोत्या मनाचे उद्धव ठाकरे आहेत आणि त्यामुळे आज शरद पवार आणि अजितदादा यांच्या एक एकत्र येण्यावरती संजय राऊत यांनी संशय व्यक्त केला आहे ज्या पवारसाहेबांमुळे तुम्हाला मुख्यमंत्र्यांची खुर्ची मिळाली त्यांचं राजकारण भेसळीचं आहे आमचं भेसळीचं नाही मिलावटी राजकारण आहे असं आज संजय राऊत बोललेले आहेत उद्धव ठाकरे यांच्या परवानगी शिवाय संजय राऊत हे मत व्यक्त करू शकत नाही साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की अशा कोत्या मनाच्या माणसावरती आपण विश्वास ठेवलाय तुम्हाला विश्वासघाताचं दुःख नक्की होणार आहे आज काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद कमी आहे असं बोलून मनसेशी युती करण्याचा प्रयत्न करत आहेत ते केवळ तुम्हाला स्वतःच्या फायद्याकरता तुमचा उपयोग करून घेतलेला आहे सुप्रिया ताई आपण अनुभव घ्या यांच्याकडून काहीतरी शिका ही माणसं कशी आहे